Perfect study centre. तर आज आपण DMER समाजसेवा अधीक्षक या पदाचे प्रश्नोत्तरे बघत आहोत. तर हा जो भाग आहे 3 नंबरचा भाग आहे. या अगोदरचे भाग तुम्ही पाहून घ्यावेत किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या वर्षी फ्रेंच राज्यक्रांती झाली? ॲन्सर आहे 1839. विवाह हे काय आहे? समाजातील महत्त्वाची आणि सार्वत्रिक सामाजिक संस्था म्हणजेच विवाह संस्था होय. Question number 3, People of India हे पुस्तक कोणी लिहिले आहे? ॲन्सर आहे रिस्ले यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 4, सामाजिक विकासाचे निकष म्हणून कामगारांच्या सामाजिक विभाजनाचे महत्त्व कोणी सांगितले? ॲन्सर आहे Emile Durkheim. Question number 5, ग्रामीण समुदायाचे वैशिष्ट्य काय आहे? तर ग्रामीण समुदायाचे वैशिष्ट्य आहे औपचारिक नातेसंबंध. Question number 6, functional theory of stratification हा सिद्धांत कोणी मांडला? ॲन्सर आहे डेव्हिस आणि मुरे यांनी मांडला. क्वेश्चन नंबर 7, स्तरीकरणाच्या कार्यात्मक बाबींवर कोणी जोर दिला? स्ट्रॅटिफिकेशन हा सिद्धांत आहे. तर ॲन्सर आहे डेव्हिस, मुरे व पार्सन्स. क्वेश्चन नंबर 8, समाज त्याच्या विकासाच्या 3 टप्प्यातून पार झाला आहे. ब्रह्मज्ञानविषयक, तत्त्वज्ञान विषयक आणि सकारात्मक असे मत कोणी व्यक्त केले? ॲन्सर नंबर आहे ए कॉम्त. क्वेश्चन नंबर 9, अस्पृश्यांना हरिजन हे नाव कोणी दिले? उत्तर आहे महात्मा गांधी यांनी. क्वेश्चन नंबर 10, कोणाच्या म्हणण्यानुसार स्वसामाजिक संदर्भात विकसित होते आणि त्यांचे पालनपोषण प्राथमिक गट करतात? उत्तर आहे Charles L Cooley. Question number 11, जन्म आणि मृत्यूच्या दरांचे निर्धारक म्हणून आर्थिक विकासाच्या पातळीवर लक्ष केंद्रित करणारा सैद्धांतिक चौकट कोणती आहे? ॲन्सर आहे लोकसंख्येचा इष्टतम सिद्धांत. क्वेश्चन नंबर 12, संघटनेच्या उत्क्रांतीचा पहिला टप्पा कोणता आहे? उत्तर आहे विचारधारा. Question number 13, C Wright Mills एकदा म्हणाले की समाजशास्त्र व्यक्तींना समाज कसा प्रभावित करते याचा अभ्यास करण्यासाठी समाजशास्त्रज्ञांना एक रिकामी जागा समाजशास्त्र विकसित करणे आवश्यक आहे. ॲन्सर आहे कल्पना शक्ती. क्वेश्चन नंबर 14, कोणता आरंभिक समाजशास्त्रातील अभ्यासाचा विषय होता? उत्तर आहे अर्थशास्त्र. ग्रुप माइंड हे पुस्तक कोणी लिहिले? ॲन्सर आहे मॅकडुगल.
क्वेश्चन नंबर 16, भारतातील कुटुंब पद्धतीचा कोणत्या कुटुंब संस्थेकडे कौल आहे? उत्तर, विभक्त कुटुंब पद्धती. क्वेश्चन नंबर 17, सद्य परिस्थितीत भारतात लग्न संस्था कमकुवत होत आहे कारण स्त्रिया आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होत आहेत. क्वेश्चन नंबर 18, लोकसंख्येच्या घनतेनुसार प्रजनन क्षमता भिन्न असते हे कोणाचे विधान आहे? उत्तर आहे सॅडलर. क्वेश्चन नंबर 19, लोकसंख्या वाढीचा चक्रीय सिद्धांत कोणी सांगितला? ॲन्सर आहे गिन्नी यांनी लोकसंख्या वाढीचा चक्रीय सिद्धांत मांडला. क्वेश्चन नंबर 20, समाजातील यांत्रिक दृष्टिकोनातून सामाजिक बदल होण्याचे उद्दिष्ट पाहायला मिळते, तर कोणता स्रोत आहे तो? ॲन्सर बाह्य स्रोत. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलवरील जो समाजसेवा अधीक्षक करिता आवश्यक असणारे प्रश्न बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.